नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीत आहे का की 18 जानेवारी 2026 रोजी असा योग येत आहे जो सूर्यग्रहणापेक्षाही 10 लाख पटीने जास्त फळ देणार आहे. अनेक जण नशिबाला दोष देत बसतात, पण अशा या दुर्मिळ तिथीचा लाभ घेत नाहीत. आज आपण मौनी अमावस्येचा महिमा आणि त्या दिवशी करायची अत्यंत सोपी पण प्रभावी सेवा पाहणार आहोत. बघा, जे लोक आपल्या नशिबाचे रडगाणे गात असतात की आमच्या नशिबात हे नाही ते नाही, आमचे नशीबच चांगले नाही, तर त्या लोकांनी आपले रडगाणे थांबवावे आणि या ज्या मोठ्या तिथी येतात ना, तर त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ उठवायला सुरुवात करावी. म्हणजेच तुमच्या नशिबातील जे कठीण लेख आहेत ना, तर ते पुसले जातील. तर या मुख्य तिथींपैकी एक म्हणजे आता जो माघ महिना सुरू आहे ना, तर त्यातील मौनी अमावस्या म्हणजेच ही अमावस्या उद्या येत आहे. तर सर्वात आधी आपण या नावाचा महिमा जाणून घेऊया. मौनी अमावस्या म्हणजे या दिवशी विशेषतः मौन पाळले जाते. यामुळे मुनिपदाची प्राप्ती होते. मुनिपद म्हणजे काय, तर उच्च गती मिळते, आपली पुण्याई वाढते, भगवंतांच्या चरणी आपले मन लागते आणि आपोआपच तपस्या घडते, म्हणजे सेवेचे सामर्थ्य मिळते. विशेष करून जे लोक तीर्थक्षेत्री जातात त्यांच्यासाठी शास्त्रात मौनाचा महिमा अधिक सांगितला आहे की तीर्थाच्या ठिकाणी असाल तर शांत राहून मौन पाळावे, भगवंताचे नामस्मरण करावे, पितरांसाठी तर्पण करावे. अजूनही काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगेन. तर मौनी अमावस्या याच गोष्टीने सिद्ध होते की या दिवशी शांत राहून सत्कर्मे करावीत. तर बघा, ही मौनी अमावस्या शनिवारच्या रात्री 12:03 लागणार आहे. शनिवारी तारीख आहे 17 जानेवारी 2026 आणि या दिवशी रात्री 12:03 ही अमावस्या प्रारंभ होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 जानेवारी 2026ला रविवारच्या उत्तर रात्री 1:21 ही अमावस्या समाप्त होत आहे. तर उदयतिथीनुसार आपल्याला रविवारचा म्हणजे 18 जानेवारी 2026चा दिवस हा पौष मौनी अमावस्या म्हणून पाळायचा आहे. तर बघा, इथे सर्वात पहिला योग येतो तो म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग. अमावस्याच्या दिवशी सकाळी 10:14 हा सर्वार्थ सिद्धी योग सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत राहील. शास्त्रात याचा महिमा काय आहे? ज्याप्रमाणे इंद्राचे वज्र मोठ्या पर्वतांना नष्ट करण्यास समर्थ असते, त्याचप्रमाणे हा सर्वार्थ सिद्धी योग म्हणजेच सर्व काही सिद्ध करणारा, नावाप्रमाणे सर्व ज्योतिष दोष नष्ट करतो. कोणतेही शुभ कार्य सुरू करायचे असेल किंवा कोणतेही मंगल कार्य करायचे असेल तर ते तुम्ही या सर्वार्थ सिद्धियोगात करू शकता. ज्यांना शुभ मुहूर्त पाहता येत नसेल त्यांनी या योगात आपले काम करावे. यामध्ये काम निर्विघ्नपणे पार पडते. हा अशुभ योगाचा नाश करणारा योग मानला जातो. थोडक्यात सांगायचं तर सकाळी 10 वाजेनंतर जेव्हा सर्वार्थ सिद्धियोग सुरू होईल तेव्हापासून पूर्ण दिवस शुभ मुहूर्ताचाच मानला जाईल. आता दुसरा योग असा आहे की 18 तारीख हा रविवार आहे आणि रविवारी ही अमावस्या येत आहे आणि म्हणून याला भानु अमावस्या किंवा रविवार अमावस्या म्हणतात.
महर्षी वेदव्यास म्हणतात की जर अमावस्या रविवारच्या दिवशी आली तर ती सूर्यग्रहणासारखीच पुण्यदायी असते. म्हणजेच यामध्ये तुम्ही जे काही जप तप दान पुण्य कराल त्याचे फळ सूर्यग्रहणात केलेल्या जप तप दान स्नान इत्यादीच्या फळासारखेच मिळते. म्हणजेच ते 10 लाख पटीने वाढून आणि अक्षय होऊन मिळते. म्हणजे जे फळ मनुष्याला सूर्यग्रहणाच्या पर्वावर स्नान दान केल्याने मिळते तेच फळ रविवारच्या दिवशी स्नान केल्याने प्राप्त होते. विशेषतः जेव्हा रविवारी अमावस्या असते तेव्हा त्या पुण्याचा महिमा काय वर्णावा. आणि आता तिसरा जो संयोग असा आहे की ही मौनी अमावस्या माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या ही युगादी तिथी आहे. बघा, या तिथीपासून द्वापार युगाचा आरंभ मानला जातो. विद्वानांनी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील 15वी तिथी म्हणजेच अमावस्या ही द्वापार युगाची आदी म्हणजेच सुरुवात सांगितली आहे आणि त्यामुळे 18 जानेवारी 2026 ही युगादी तिथी आहे. आता युगादी तिथीचा महिमा काय तो ऐकून तुम्ही भारावून जाल. युगादी तिथीला तुम्ही जे काही दान देता ते सर्व अक्षय होते. म्हणजेच या दिवशी तुम्ही जे काही दान पुण्य कराल त्यापासून मिळणारे पुण्य कधीही नष्ट होत नाही. मी वारंवार पुण्य नष्ट न होण्याबद्दल का बोलते? कारण आपण जे साधारण पुण्य करतो त्याचे फळ भोगल्यानंतर ते पुण्य संपते. जसे कोणी मृत्यूनंतर स्वर्गात गेले तर त्याला तिथे तोपर्यंत ठेवले जाते जोपर्यंत त्याचे पुण्य शिल्लक आहे. पुण्य संपले की त्याला तिथून परतावे लागते. म्हणून मी म्हणते की तुम्हाला असे पुण्य मिळेल जे कधी संपणार नाही आणि ते जन्मोजन्मी तुमच्यासोबत राहील आणि हे पुण्यदान केल्याने मिळते असे स्मृती ग्रंथातही उल्लेख आहे. ग्रहणाच्या वेळी युगादी तिथीला आणि मन्वंतर तिथीला दिलेले हव्ये म्हणजे हवन आणि कव्वे म्हणजे पितरांसाठी अर्पण केलेले अन्न आणि पाणी याचे अनंत फळ मिळते. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही, ज्याची मोजदाद होऊ शकत नाही. आता हवनाचे काय लाभ आहेत? ज्या ठिकाणी तुम्ही राहता तिथले स्थान देवता तृप्त होतात. तुमच्या घरातील कुलदेवी किंवा कुलदेवता, ग्रामदेवता आणि लक्ष्मीनारायण तृप्त होतात. हे छोटेसे 15-20 मिनिटाचे हवन आहे, ते तुम्ही नक्की करावे. बघा, त्यानंतर पितरांना तर्पण कसे द्यायचे तर तुम्हाला माहीत असेल की एक तांबे पाणी घ्यावं, त्यामध्ये तुळशीपत्र टाकावे. पण अमावस्या असल्यामुळे त्या दिवशी तुळशीपत्र तोडू नका, आधीचे असेल तर ते वापरू शकता. आणि त्यात काळे तीळ मिसळा. त्यानंतर गीतेचा 7व्या अध्यायाचा पाठ करावा. पाठ करता येत नसेल तर यूट्यूबवर सर्च करून तो ऐका आणि पाठ पूर्ण झाल्यावरती ते पाणी दक्षिण दिशेकडे तोंड करून अर्पण करावे. हे कार्य दिसायला जरी छोटे असले तरी यामुळे तुमचे पितर हे तृप्त होतात आणि जेव्हा तुमचे पितर तृप्त होतात तेव्हा संसाराची गाडी सुरळीत चालते, घरामध्ये उत्तम संतान जन्माला येते. मौनी अमावस्याला याचे अनंत फळ मिळते.
शास्त्र पुढे सांगते, इतर युगामध्ये सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग तुम्ही 100 वर्षे सलग दररोज जे दान कराल आणि त्यातून जे पुण्य मिळेल तेवढेच पुण्य युगादी तिथीला म्हणजे 18 जानेवारी 2026 एका दिवसाच्या दानाने मिळते. कारण ही युगादी तिथी आहे, दानासाठी पूर्ण दिवस उपलब्ध आहे. हे पुण्य डोळ्यांना दिसणार नाही, पण आध्यात्मिक जगात तुम्ही इतके पुण्यवान व्हाल की संकटे तुमच्या जवळ यायला घाबरतील आणि देवतांनाही तुमचा हेवा वाटेल. ही कलियुगाची विशेषता आहे. इथे भगवंताने खूप सवलती देखील दिल्या आहेत. आता तुमचा प्रश्न असा असेल की दान काय आणि कसे करावे? तर बघा, दानाची सुरुवात ही सूर्य अर्घ्य देऊन करा. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि सूर्याला जलार्पण करावे. त्यानंतर तुळशीला पाणी घाला. बघा, अमावस्या आहे, तुळशीला पाणी घालू नका, पण तुळशीला आवर्जून तुपाचा दिवा लावा आणि इतर देव वृक्षांना देखील पाणी घाला. सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. गाईला पोळी द्या, पशुपक्ष्यांना चारा पाणी द्या, रस्त्यावरील कुत्र्यांना पोळी द्या, मुंग्यांना साखर पीठ टाका आणि माशांना पिठाचे गोळे खायला घालणे हे देखील अमावस्येला शुभ मानले जाते. तसेच गरजूंना शिजवलेले अन्न खाऊ घालावे. पितरांच्या तृप्तीसाठी कावळे, कुत्रे आणि गाईला अन्न आवर्जून द्या. ब्राह्मणाला दान करा. तुमच्या सामर्थ्यानुसार तुम्ही आश्रमात किंवा मंदिरात जाऊन देखील श्रमदान या सेवा देखील या दिवशी आवर्जून करू शकता. तसेच पितृदोष व कालसर्प दोषासाठी हे निवारण करण्यासाठी पवित्र नदीकाठी पितरांचे तर्पण आणि पिंडदान हे आवश्यक करावे. तसेच नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी घराचा उंबरठा गोमूत्र आणि हळदीच्या मिश्रणाने लेपन करावे. तसेच फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये खडे मीठ, हळद, गोमूत्र आणि लिंबू टाकून घर या दिवशी आवर्जून स्वच्छ करावे. तसेच घरामधील देखील स्वच्छता करावी. बघा, नारद पुराण, हेमाद्री, निर्णय सिंधू, विष्णू पुराण अशा अनेक ग्रंथात या दुर्मिळ तिथीचा उल्लेख आहे. या दिवशी केलेला जप, तप, ध्यान, स्नान, दान, यज्ञ सर्व अक्षय होते. माघ अमावस्येला केलेले श्राद्ध आणि तर्पण यामुळे पितरांना अनंत तृप्ती मिळते. स्कंद पुराणात म्हटले आहे की माघ कृष्ण अमावस्येला जे लोक पितरांचे तर्पण करतात त्यांना गया तीर्थावर श्राद्ध केल्याचं पुण्य मिळते. आता या दिवशी काय करू नये हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. स्कंद पुराणानुसार जो व्यक्ती अमावस्येला दुसऱ्याच्या घरचे अन्न खातो त्याच्या महिन्याभराचं जे पुण्य आहे तर त्या अन्नदात्याला मिळते. आणि त्यात ही जर युगादी तिथी आहे त्यामुळे चुकूनही परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नका. रविवारी ही अमावस्या असल्याने ही खूप शक्तिशाली आणि प्रभावी अमावस्या मानली आहे. अमावस्याला आपण कुठले अन्न खाऊ शकतो? तर बघा, मामाच्या घरी म्हणजे आजोळी, भावाकडे, वडिलांकडे किंवा सासरी देखील हे अन्न खाऊ शकतो. पण लग्न कार्यात अन्न खाणे हे टाळावे आणि जर चुकून अन्न खाल्ले तर जेवढे अन्न मी खात आहे त्याच्या दुप्पट अन्न मी दान करील, जेणेकरून अन्नाचा दोष लागत नाही. तसेच विकत घेऊन खाणाऱ्याला नाही या अन्नाचा दोष लागत नाही. हवनाबद्दल मी सांगितलेलंच आहे की यामुळे ग्रामदेवता, स्थानदेवता आणि कुलदेवता तृप्त होतात. मात्र हे हवन आपण सूर्यास्तापूर्वीच करावे.
तर तुम्हाला या मौनी अमावस्या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या सेवेचा लाभ घेता येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.